ऐक ना, जेवणासाठी काय बनवू आज दुपारी?
आज आहे ना, भाजी एकदम हॉटेल स्टाईल कर, पण तेलकट नको आणि डिश एकदम अशी कलरफुल दिसायला पाहिजे.
तर लेकीला ना आज भाजी पोळीच खायची आहे, पण ती अशी चमचमीत काहीतरी हवी, पण ॲट the same time ती हेल्दी पण असली पाहिजे आणि ती खाऊन तिला झोपही नाही आली पाहिजे, असा तिला बेत हवा आहे आज. नमस्कार, मी मधुरा आणि माय लेकींच्या या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. रॉ कुकिंग करते मी अक्षरशः, म्हणजे रेग्युलर घरात जसं कुकिंग करते तसं करते. तर ह्या अशा रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर कमेंट करून कळवा, कारण मलाही आता थोडंसं ना कधी कधी ब्रेक लागतो की तेच प्रोफेशनली मी करते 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 छान प्रोफेशनल सेटअप लावून, पण हे असं करायला पण मला छान आवडतं आहे, एन्जॉय करते मी. तुम्हाला आवडत असेल तर कमेंट करून कळवा. चला तर मग भाजीपोळीचा आज बेत आखलेला. इथे माझ्याकडे ना छान अशा भाज्या आहेत, थोड्या थोड्या वापरून उरलेल्या ज्या भाज्या असतात ना त्या आहेत. त्यात गाजर आहे, फरसबी आहे, मटार आहे आणि थोडंसं फुलगोबी पण आहे. इथे ना हे पाणी कढईमध्ये गरम केलेलं आहे, तर हे पाणी आत्ता दिसतंय हलकंसं गढूळ, पण यामध्ये ना मी आत्ता बटाटा वेफर्स शिजवले, मग ते कशाला वाया घालवायचं ना गरम पाणी आणि त्याची स्टीम, आणि पुन्हा गरम पाणी करायचं, मग ते यावर ठेवणार आहे आणि या भाज्या छानपैकी वाफवून घेणार आहे. सो आता हे बाजूला ठेवूयात. आता गॅस बंद करते. भाज्या इथे बघा मस्त वाफवलेल्या आहेत. वा वा वा, काय जबरदस्त आहे. आता काय करायचं ना, या भाज्या आहेत ना मनस्वीला अशाच खायला आवडतात. अशाच म्हणजे कशा, तर साधारण दाखवते मी तुम्हाला. सो आता या भाज्यांमध्ये थोडंसं जाईल लाल तिखट, अगदी थोडं, तिला तिखट नाही आवडत. कोणीतरी आलेलं आहे, एनिवे थोडंसं लाल तिखट, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, मिरपूड, खूप सारं मिरपूड, थोडीशी जिरेपूड. हे असं छान सागरं संगीत आणि त्यावर लिंबाचा रस या भाज्यांवरच घालून घ्यायचं आणि आता टॉस करायचं, मिक्स करायचं. वा, क्या बात है. आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं आणि हे जे खालनं पाण्याची वाफ येते ना त्यात ते मुरवत ठेवायचं आणखी एक 10 मिनिटं आणि लगेच तुम्ही खायला घेऊ शकता. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
लेकीला भाजी खायची आहे, पण ती भाजी चमचमीत पण हवी, थोडी हॉटेल स्टाईल पण हवी, रेस्टॉरंट स्टाईल हवी आणि हेल्दी पण हवी. इतक्या साऱ्या डिमांड्स आहेत. मग काय, पालक आहे निवडलेला घरात, छान ताजा ताजा पालक घेते. एक गड्डी आहे ही पूर्ण. आणि अर्थातच पालक आता स्वच्छ धुवून घ्यायचा. पालकातली जी माती असेल ती पूर्ण काढून घ्यायची. चला, पालक स्वच्छ धुवून झालेला आहे. आता इथे कढईमध्ये तुम्ही बघू शकाल अगदी थोडंसं, म्हणजे कढईच्या बेसला बसेल इतपतच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. खूप बचकन पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता हा पालक या पाण्यामध्ये घालायचा. आता पालक आहे ना, पालक कधीच ओव्हरकुक करायचा नाही. त्याचा हिरवा कच्चा रंग जर मेंटेन ठेवायचा असेल आणि त्यातलं न्यूट्रिशन व्हॅल्यू पण त्यात मेंटेन राहिली पाहिजे, तर पाण्याचा कमीत कमी वापर करा, कारण पालकामध्ये ऑलरेडी खूप पाणी असतं. आणि पाण्यात टाकल्यानंतर ना पालक हार्डली एक 8 ते 10 मिनिटं शिजवा, ओव्हरकुक करू नका. पालक ब्लँच केला की त्याचा हिरवा कच्चा रंग रिटर्न राहतो, पण ॲट the same time त्याचं न्यूट्रिशन पण आपण लूज करतो. ते टाळण्यासाठी म्हणून ब्लँच न करता ही एक सगळ्यात बेस्ट मेथड आहे की कमीत कमी पाण्यात तो शिजवा. चला, आता एकसारखा पालक झालेला आहे. आता हा शिजत असतानाच यामध्ये एक 2 लसूण पाकळ्या आणि थोडी हिरवी मिरची घालते, म्हणजे पालक प्युरीलाच चव छान येते. आणि एक 8 ते 10 मिनिटं पुरेसे होतात. हलकासा ते असं सुरकुतेपर्यंत फक्त आपल्याला शिजवायचं आहे, ओव्हरकुक करायचं नाही. ओव्हरकुक केला तर काळपट्ट रंग येतो पालक पनीरला. आणि तुम्ही इथे बघू शकाल, हे बघा पालक आहे ना छान शिजला आहे, पण ओव्हरकुक नाही झालेला, गॅस बंद केलेला आहे आणि पाणी पण यामध्ये खूप नाही आहे, त्यामुळे हे पाणी आपण वाया नाही घालवणार. palak panir बनवताना या पाण्याचा वापर करणार आहोत. क्या बात आहे. आता हा हलकासा थंड करून घेऊयात. चला, आता इथे ना पालक छानपैकी आपण शिजवलेला थंड झालाय, हा घालून घेऊयात मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यातलं लसूण मिरची पण टाकायची यासोबतच. चला, आता यामध्ये हे जे पाणी आहे ना हे पण गाळून घालते, कारण किती पालक जरी धुतला ना तरी हलकंसं त्याच्यात माती असण्याची शक्यता असते. आणि आता हे छान आपण मिक्सरमध्ये याची एकदम फाईन प्युरी करून घेऊयात.
आहे की नाही डिझास्टर्स? बिहाइंड the scene हे असं सगळं सुरू असतं माझ्याही किचनमध्ये. आणि हे प्युरी पण आपली इथे बनवून तयार आहे, मस्त झाली आहे. आणि आता मला हे सगळं क्लीन करावं लागेल छानपैकी. पालक प्युरी तयार आहे. आता palak panir <laughs> बनवणार आहोत, तर त्याला फोडणी देऊयात. सो इथे तेल गरम केलं आहे, यामध्ये जाईल जिरं. जिरं छान फुललं पाहिजे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि कांदाही छान परतून घ्यायचा सोनेरी रंग. चला, कांदा छान परतून झालेला आहे. आता या कांद्यामध्ये ना थोडंसं लसूण मी किसून घालतेय. याची चव आणि स्वाद खूप छान उतरतो या पालक पनीरमध्ये. लसूण परतून घेऊयात. लसूण छान परतून झाला की यामध्ये आता आपण बाकीचे आपलं सगळं जिन्नस घालूयात. गरम मसाला, किचन किंग मसाला बेसिकली घेतलाय, धणेपूड, लाल तिखट, मीठ मिसळून घेऊयात. आणि palak panir आहे ना, छान त्याला असा एकसंधपणा आला पाहिजे, दाटसर झालं पाहिजे. यासाठी काय करायचं, हा मसाला छान असा बाजूला काढून घ्यायचा आणि यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं बेसन, अगदी अर्धा चमचा. यामुळे काय होतं ना, कांदा इकडे तिकडे पळत नाही आणि तो ग्रेव्हीबरोबर छान एकसंध होऊन जातो. आता हे बेसन छान परतून झालं की हे कांद्यासोबत घ्यायचं मिसळून. हे जी पालक प्युरी आपण तयार केली आहे ही सगळी यामध्ये घालूयात. आणि आता यामध्ये पाणी. तुम्ही बघू शकाल काय सुंदर रंग आलेला आहे, हिरवा कच्चा रंग आलेला आहे, कुठलाच रंग यामध्ये न वापरता. आता हे मिसळून एक 5 मिनिटं यातला कच्चा पालकाचा जो सुवास आहे तो जाईपर्यंत शिजवून घेऊया. चला, पालक शिजवताना ना कधी झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवला तर त्यातले वोलेटाईल ॲसिड रिलीज नाही होत आणि पालकला काळपट्ट रंग येतो. आता इथे तुम्ही बघू शकाल काय सुंदर पालक शिजलेला आहे, रंगही सुरेख आलेला आहे. आणि पालक शिजवताना ना खूप पाण्याचा वापर नीट करायचा, थोडं दाटसर ठेवायचं, कारण काय होतं ना, पनीर घालतो ना, पनीरमध्ये हलकासा पाण्याचा अंश असतो, ते शिजतं तसं त्यामध्ये पाणी रिलीज होतं, त्यामुळे पालक शिजताना फार पाणी नाही वापरायचं. आणि आता यामध्येच मी घालते कसुरी मेथी, छान अशी हातावर घ्यायची आणि चुरून घालायची.
हे पण करूयात मिक्स. चला, आपलं palak panir पण बनवून आहे तयार.
वाव. आई, थोडं ऑलिव्ह ऑइल टाक ना याच्यात.
ओके, बस.
ठीक आहे, बस. हम्म. हम्म.
आवडलं? <laughs> सो आज परीक्षा चालू आहे मनुष्याची, त्यामुळे इतकं छान तिचं कौतुक सुरू आहे. सो या छान छान अशा आमच्या मायलेकींच्या फरमाईश आणि त्या फरमाईश पुरे केलेला हा एक छान एपिसोड्स आवडले, रॉ एपिसोड्स आवडले तर कमेंट करा, लाईक करा, subscribe करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या मस्त meal planning बरोबर.
शेअर करा,
तोवर मस्त राहा, आनंदी राहा.
खुश राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, खात राहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.